जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा ध्यास या फॅमिलीमध्ये आपल्या. बघा, आपण एक टेस्ट सिरीज लॉन्च केली होती फोर्टी डे फोर्टी टेस्टची आणि त्याचा फायदा संपूर्ण विद्यार्थ्यांना खूप चांगला झाला आहे. ज्यांचा स्कोर चाळीस ते पन्नास मध्ये अडकलेला होता त्यांचा स्कोर आज म्हणजे साठ ते पासष्ट पर्यंत पोहोचलेला आहे. आणि हे फोर्टी डे फोर्टी टेस्टची होती, फोर्टी डेज आणि फोर्टी टेस्ट आपण प्रत्येक दिवसाला एक एक टेस्ट घेत होतो, त्याचा पूर्णपणे फायदा सर्व विद्यार्थ्यांना झाला आहे. परंतु तुम्हाला सर्वांना माहित आहे की आपली जी एमपीएससी गट ब आणि गट क ची एक्झाम आहे ती आता पोस्टपोन झालेली आहे आणि पोस्टपोन होऊन आता ती चार जानेवारी आणि अकरा जानेवारीला गेलेली आहे. त्यामुळे दिवसाचा पूर्णपणे फायदा घ्यायचा असेल आणि स्कोर कसा वाढवायचा याची मी बेस्ट ट्रिक, कारण की गेल्या वेळेस मी युट्यूबला सांगितलं होतं, मी क्लासच्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं आणि त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे स्कोर जे होते जे चाळीस पन्नास वर अडकलेले होते ते साठ पेक्षा जास्त गेलेले आहे. तर आता आपण हा प्लॅन सर्वांसाठी ओपन टू ऑल केलेला आहे. बरेच जणांचं म्हणणं असेल सर पंचवीस डे पंचवीस टेस्ट म्हणजे नेमकं काय आहे, कशा प्रकारे ही सिरीज राहते आणि याचा खरंच का फायदा होतो, हे संपूर्ण आपण यामध्ये घेणार आहे. सुरुवातीला बरेच जणांचं म्हणणं असेल सर याची फीस किती आहे, तर फीस आपण आता एकदम मिनिमम करून टाकलेली आहे, म्हणजे समजून घ्या तुम्ही तीन रुपये पेपर आहे फक्त. किती? तीन रुपये पेपर. तुम्हाला दाखवून देतो फीस, कारण की तुमच्या माइंडमध्ये फक्त फीस खेळत राहते. आपल्या आयुष्याचे एका महिन्यामध्ये आपल्याला पन्नास हजार साठ हजार पगार करायचा आहे हे आपल्या माइंडमध्ये खेळला जात नाही. तर बघा, आपण फक्त याची टेस्ट सिरीजची फीस जी आहे हे नव्याण्णव रुपये केलेली आहे. याच्यामध्ये पंचवीस पेपर नाही चाळीस पेपर मिळणार आहे तुम्हाला ऍक्च्युली, पण पंचवीसच तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. ज्यांनी आतापर्यंत अभ्यासच नसेल केला, समजा चाळीस पेपर घेतला तर दोन रुपये पेपर पडत आहे तुम्हाला. किती? दोन रुपये पेपर पडत आहे फक्त, दोन रुपयाचा एक पेपर पडत आहे. तुम्ही झेरॉक्स काढा, घरी जाऊन तो करू शकता, काही विषय नाही आहे. आणि ज्यांनी ऑलरेडी फीस दिली आहे, ज्यांनी तीनशे पासष्ट रुपये, ते तीनशे रुपयाची आपली टेस्ट सिरीज होती, ज्यांना दोन महिन्यापासून, कारण की आता वेळेवरचे पंचवीस दिवस आहे म्हणून मी फक्त नव्याण्णव केली, जे दोन महिन्यापासून केली होती त्यांच्यासाठी पण याच्यातच इनबिल्ड आहे, तुम्हाला परत काही फीस द्यायची नाही आहे. ओके, पुन्हा फीस द्यायची गरज नाही आहे. तर यामध्ये लक्षात ठेवा आता प्लॅन काय आहे. ठीक आहे, तर हे तर दोन तीन रुपये पेपर पडतो तुम्हाला, तो विषय नाही आहे. नव्याण्णव रुपयामध्ये एकदम विषय संपलेला आहे. आता प्लॅन काय आहे बघा, करायचं काय, हे जे उरलेले पंचवीस दिवस आपल्याकडे आहे, हा जर एक्झॅक्ट तुम्ही प्लॅनिंग केलं आणि प्रॉपर फॉलो केलं तर इथून बी शेवटच्या पंचवीसव्या दिवशी तुम्हाला भेटणार आणि तुम्हाला म्हणणार तुमचा स्कोर किती आहे. आणि पेपरमध्ये नंतर तुम्हाला सांगायचं, कमेंटमध्ये सांगसान ह्याच व्हिडिओच्या की सर तुम्ही सांगितलेला प्लॅनचा मला शंभर टक्के फायदा झालाय, आता मी हा प्लॅन पूर्णपणे इम्प्लिमेंट करणार आहे, किंवा जे एक्झाम झाल्यानंतर पण तुम्ही मला सांगू शकता की किती पर्सेंट, कारण की एवढे छान रिझल्ट आहे प्लॅनचे की सर्वांना याचा स्कोर वाढतच वाढत चाललेला आहे. सो आता आपण येऊ आपल्या प्लॅनकडे. ओके, बघा काय आहे, तर इथे तुमच्या समोर एक combine ग्रुप बी आणि ग्रुप सी दिसत आहे आणि इथे आहे twenty five days twenty five test, तर पंचवीस टेस्ट तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. ओके, आता या पंचवीस टेस्ट मध्ये बघा तारखे वाईज आहे, हा आपण बघा दहा बारा पासून चालू करत आहे. ठीक आहे, दहा तारखेपासून हा पूर्ण एक्झॅक्ट प्लॅन चालू करत आहे, तर उद्यापर्यंत तुम्हाला वेळ आहे, म्हणजे दहा तारखेपासून तुम्ही चालू करू शकता, दहा अकरा बारा असं प्रॉपर चालू करू. तर इथे बघा एक फोल्डरचं फोल्डर म्हणून तुम्हाला एक दिसते ए ए ए ए, इथे टेस्ट नंबर दिसते आणि इथे तुम्हाला डेट दिसते. तर दहा तारखे दहा तारखेला बघा फोल्डर ए मध्ये जाऊन तुम्हाला टेस्ट द्यायची आहे, टेस्ट नंबर वन, याची प्रिंट काढून टाकायची आहे. हे तुम्हाला तिथं मिळून जाईल, तुम्ही याची प्रिंट काढून ठेवायची आणि त्याच्यावर काय करायचं समोर सांगतो. टेस्ट वन तुम्ही दिली, टेस्ट वन मध्ये तुम्हाला जेवढा स्कोर मिळाला तो इथं लिहायचा. समजून घ्या तुम्हाला थर्टी मिळालाय, किती मिळाले? थर्टी मिळाले, तीस मार्क मिळाले. हे इथं नोट डाऊन करायचे तुमच्या बुकवर आणि ह्या पेपरचा अनालिसिस करून घ्यायचं, लगेच हातोहात करून टाकायचं. एक लक्षात ठेवा, ऑनेस्टी हे ठेवावं लागणार आहे बाबा. जर तुम्ही ऑनेस्टी ठेवली नाही, बघा हे तुम्ही स्वतःसोबतच खरे खेळत नसणार, माझा एक मार्क वाढला, दोन मार्क वाढले किंवा हे झाले ते झाले, तर काही खरं नाहीये. ऑनेस्टी आणि एक तासाचा पेपर आहे, साठ मिनिटाचा पेपर आहे, तर आपला पेपर साठ मिनिटांमध्येच झाला पाहिजे. साठ मिनिटांनंतर एकसष्टवा मिनिट सुद्धा मिळाला नाही पाहिजे. म्हणजे एका तासामध्ये डॉट जिथं स्टॉप झाली तुमची वॉच तिथं थांबून द्यायचं आहे. हे ऑनेस्ट तुम्हाला तुमच्यासोबत राहायचं आहे. आणि पेपरचा टायमिंग, जे विद्यार्थी पेपरचा टायमिंग मोस्टली घेऊन घ्या, अकरा वाजताला सॉल्व्ह करायचा, अकरा ते बारा हा टायमिंग फिक्सच करून घ्या, अकरा ते बारा म्हणजे या टाइमलाच आपला पेपर असतो, तर याच टाइमला पेपर सॉल्व्ह करायचा. <laughs> थोडा समजा हा तुम्हाला ह्या टाइमला काही होत नसेल, कुणाचे क्लासेस वगैरे असेल किंवा काही आणखी असेल तर अलीकडे किंवा नंतर करू शकतात तुमच्यानुसार, पण ट्राय करा की ह्या मॉर्निंगच्या टाइमलाच म्हणजे नऊ ते दहा, आठ ते नऊ या टाइमलाच तुम्ही पेपर सॉल्व्ह करायचा आहे. तर टेस्ट वन दिला तुम्ही, फोल्डर नंबर ए, आता तुम्ही सांगा ए ए काय आहे, बी बी काय आहे, सर्व दाखवतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला तुम्हाला पुन्हा ए फोल्डर मधला टेस्ट टू द्यायचा आहे. त्यानंतर बारा तारखेला test three, test four, test five. तर हे पहिले जे पाच पेपर आहे हे लक्षात ठेवजा, हे आपण टॉपिक वाईज घेतलेले आहे. म्हणजे इथं तुम्हाला पूर्ण जॉग्राफीचा पूर्ण पेपर मिळेल, इथं हिस्ट्रीचा पूर्ण शंभर मार्कचा पेपर मिळेल, इथं इकॉनॉमिक्सचा, इथं सायन्सचा आणि इथे उरलेला आपला पॉलिटीचा. तर असे तुम्हाला पाच पेपर हे शंभर शंभर शंभरचे मिळणार आहे. ठीक आहे, हे शंभर शंभरचे पाच पेपर तुम्हाला द्यायचे आहे, प्रॉपर द्यायचे आहे. यामध्ये जेवढे स्कोर येईल, तर शंभर पैकी समजा जॉग्राफीमध्ये तुम्हाला, हिस्ट्रीमध्ये तुम्हाला सत्तर मिळाले, जे काही असेल, इथून तुमचे बघा ह्या पाच तारखेला, तर ह्या संडे नंतर जो मंडे येणार आपला म्हणजे पंधरा तारीख, इथून तुमचा बी सेटमध्ये जायचं तुम्हाला. या बी सेटमध्ये गेल्यानंतर टेस्ट वन द्यायची आहे. ठीक आहे, आता काही जणांची ऑलरेडी झाली असेल ही टेस्ट, कारण की आपण जुना पॅटर्न टाकलाय, ज्यांनी फोर्टी डे फोर्टी टेस्ट केली त्यांनी रिपीट द्यायची आहे, रिपीट द्यायची आहे, त्या डेडिकेशन द्यायची आहे. जुना पेपर काढायचा नाही, नवीन पेपर काढायचा आहे. दहा रुपये खर्च करायचे झेरॉक्ससाठी, पण पेपर नवीन काढायचा आहे. ठीक आहे, पुन्हा सांगतो, त्याच इंटेन्शन द्यायचं आहे. हे माइंडसेट नाही ठेवायचं की बाबा मी पेपर दिलेला आहे आधी चाळीस फोर्टी डे फोर्टी टेस्ट मध्ये, नाही, नवीन पेपर नवीन चॅलेंज. कारण की तुम्ही बघा शंभर पैकी शंभर तरी मार्क नाही काढू शकणार, कारण की आपण विसरतो. तर हे दोन तीन वेळा रिपीट झाले त्यांना डबल फायदा आहे, ज्यांनी आधी बॅच लावली त्यांना डबल फायदा आहे, ज्यांनी आता लावली त्यांनी आता हे फॉलो करा. टेस्ट वन तुम्ही दिली, टेस्ट टू, टेस्ट थ्री, तर हे शंभर शंभर प्रश्न आहे आणि याच्यात ऑल सब्जेक्ट आहे, all subject one two three. हा बी फोल्डरमध्ये, हा बी फोल्डर तुम्ही कंटिन्यू दहा पेपर आहे याच्यामध्ये बघा, दहा पेपर, हे दहा पेपर द्यायचे बीचे, हे दहा पेपर याचा विथ अनालिसिस आहे, ते अनालिसिस स्पष्टपणे पाहायचं, प्रॉपर पेपरला अनालिसिस करायचं. हे दहा पेपर कंटिन्यू राहील तुमची इथून. समजा ह्या पेपरमध्ये तुमचा तीस स्कोर आला, नंतर पस्तीस येईन, चाळीस येईन, असं वाढत वाढत जाईल. हे फोल्डर काय आहे त्याच्या आधी दाखवून देतो. आपला ऍपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ऍपच्या लिंकमध्ये गेल्यानंतर मी ऍप डाउनलोड केला की तुम्ही कोर्सेस सेक्शनमध्ये गेल्यानंतर बघा इथे टेस्ट सिरीज आहे, फक्त नव्याण्णव रुपयाला आहे. इथे गेले तुम्ही, याला ओपन केलं, कंटेंटमध्ये मोबाईलमध्ये गेल्यानंतर कंटेंटमध्ये जायचं आहे. कंटेंटमध्ये बघा याच्यात मी दोन व्हिडिओ सुद्धा टाकले आहे. ज्यांना असं वाटते की आपल्याला सिरियसली पोस्ट काढायची आहे त्यांनी हा व्हिडिओ इथं दोन तास समथिंगचा आहे, पहा हा व्हिडिओ. हा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर तुमचे पाच ते सात आठ दहा मार्क तसेच वाढणार, कारण की हा व्हिडिओसाठी मी स्पेशल बॅच बनवली होती, त्याच्यासाठी मी फोर्टी रुपये घेत होतो, पण मी यामध्येच ते इनबिल्ड करून दिलं की त्रेचाळीस वरून एकसष्ट प्लस बासष्ट स्कोर कसा करायचा. तर हे तुम्ही एकदा बघून घ्या, हे दोन्ही व्हिडिओ मी इथं टाकलेले आहे. आणि बघा त्यानंतर इथे तुमच्या लक्षात येईल twenty five days twenty five test, याच्यामध्ये चाळीस टेस्ट पण तुम्हाला मिळणार आहे. जर तुमचे हे तुम्हाला एका दिवशी दोन पेपर सॉल्व्ह करायचे असेल तर यातले पण तुम्ही सॉल्व्ह करू शकता, ठीक आहे, याच्यामध्ये पण आहे. पण मी तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह ट्वेंटी फाईव्ह डेजचं सांगतो, कारण की त्यातले ज्यामध्ये टाकलेले आहे त्यामध्ये बघा फोल्डर ए, जसं फोल्डर ए ओपन करणार test one, test two, test three. Test one मध्ये गेल्यानंतर इथं भूगोलचा पेपर, त्याची आन्सर की, ओके. टेस्ट टू मध्ये गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा पॉलिटीचा पेपर, तर असे पाच पेपर तुम्हाला जे सब्जेक्ट वाईज आहे ते मिळून जाणार इथे. जसे सब्जेक्ट वाईजचे टेस्ट झाले त्यानंतर तुम्ही फोल्डर बी मध्ये गेले, या फोल्डर बी मध्ये गेल्यानंतर टेस्ट वन, टेस्ट वन मध्ये तुम्ही टेस्ट वन बघा, हे पूर्ण ओपन केली, टेस्ट वन तुम्हाला भारी बिलकुल बोथ लँग्वेज मध्ये मिळणार, मराठी इंग्लिशमध्ये, जे की group B folder number B मध्ये आहे. हे पूर्ण पेपर द्यायचा आहे, याचा प्रॉपर अनालिसिस सुद्धा आपण इथं प्रोव्हाइड केलाय. बाय एक्सप्लेनेशन खूप डीप मध्ये आहे, एवढं एक्सप्लेनेशन तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठे मिळणार नाही. तर हे एक्सप्लेनेशन प्रॉपर बघून घ्यायचं की काय काय दिलेलं आहे, कसं कसं आहे, एकदम छान. म्हणजे जर तुम्ही एक तासाचा पेपर दिला, एक तासानंतर तुम्हाला तीस मार्क मिळाले, टेन्शन लेणे का नाही. तीस वरून आपल्याला पन्नास साठ जायचं आहे. अनालिसिस व्यवस्थित करा, हे पूर्ण पेपरचं अनालिसिस व्यवस्थित शांततेत पहा की कुठे आपण चुकलो, कुठे आपल्याला इम्प्रुव्हमेंट करायची आहे, काय करायचं आहे, हे व्यवस्थित तुम्ही बघून घ्यायचं, ठीक आहे. हे पेपर झालं, हे झालं तुमचं फोल्डर नंबर कोणता, फोल्डर नंबर बी. असंच त्याच्यानंतर फोल्डर नंबर सी, या फोल्डर नंबर सी मध्ये गेल्यानंतर तुम्हाला याच्यात सुद्धा दहा पेपर मिळेल. तर याच्यामध्ये बघा, लक्ष द्या, मी टॉपिकवर येतो वापस आपल्या. याच्यामध्ये तुम्ही जेव्हा लास्टला जाणार म्हणजे टेस्ट ग्रुप, आता इथून आल्यानंतर चोवीस तारखेला सी नावाचं फोल्डर चालवून देणार आपलं. सी मध्ये जे लास्टचे पेपर आहे, लक्षात ठेवा, लास्टचे पेपर जे आहे पाच, म्हणजे कुठून सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, हे प्रॉपर आयोगाचेच पेपर आहे, हे काही आपल्या अकॅडमीचे नाही आहे, आयोगाचे. आणि हे पण मी बरोबर अरेंज केलेले आहे, म्हणजे दोन हजार बावीस, बावीस A, group B, group C, त्यानंतर तेवीस आणि चोवीस, म्हणजे प्रॉपर तुम्ही आयोगाचे हे पहिले दिले पेपरवरचे वीस आणि आता आयोगाचे, तुमचा स्कोर इथेपर्यंत sixty, sixty one, sixty two, sixty three, sixty five plus झालाच पाहिजे. ह्या इंटेन्शननं आपण ही टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे आणि याचा तुम्हाला नक्की फायदा होईल, नक्की, कारण की हा झालेला आहे, हे म्हणजे आपण करून चुकलाय. जे क्लासचे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर पहिला आपण हे पूर्ण ज्याला म्हणू शकतो की <clears throat> implement केलं आणि त्याचा इम्प्लिमेंट नंतरच मी तुम्हाला सांगतो की काय फायदा झालाय. तर अशा प्रकारे तुम्हाला हे टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे.
एकूण ह्याची पीडीएफ काढून तुमचा स्कोर इथून वाढत जाणार. पस्तीस असेल, पस्तीस नंतर चाळीस झाला पाहिजे, मग चाळीस ते पंचेचाळीस मध्ये चार पाच पेपरमध्ये आपण खेळलो पाहिजे. चाळीस ते पंचेचाळीस, चाळीस ते पंचेचाळीस, जसं जसं अनालिसिस चांगलं करू, चाळीस ते पंचेचाळीस वरून आपण कुठे गेलो, पंचेचाळीस ते पन्नास वर गेलो, पंचेचाळीस ते पन्नास इथं चार पाच दिवस खेळलो पाहिजे आपण, ठीक आहे. आणि पंचेचाळीस ते पन्नास नंतर आपण वरती गेलो, पंचेचाळीस ते इथे पन्नास आला समजून घ्या, इथं मग एकावन्न ते पंचावन्न पर्यंत आलो पाहिजे, एकावन्न ते पंचावन्न, एकावन्न ते पंचावन्न, आणि त्यानंतर मग थोडं थोडं पंचावन्न ते सत्तावन्न, सत्तावन्न, बरोबर आहे. साठ पर्यंत यायला थोडा नेट लागतो. बकेट जेव्हा आपण ओढतो ना कशातून, विहिरीमधनं, तर स्टार्टिंगला खूप स्पीडनं ओढतो आणि शेवटी शेवटी स्पीड काय होतो आपला थोडा कमी होतो. तर इथं स्पीड वाढवणं कठीण असते, त्यामुळे इथं आणखी रिस्पॉन्सिबिलिटी वाढते आणि इथून मग sixty one plus sixty two, sixty three असे तुमचे स्पीड असे इन्क्रीज झाले पाहिजे आणि हळूहळू हळूहळू तुम्ही इथपर्यंत येईपर्यंत सिक्स्टी फाईव्ह पर्यंत पोहोचले पाहिजे. आता ज्यांनी आतापर्यंत अभ्यासच नाही केला, जे झोपलेले होते, टेस्ट सिरीजला घाबरत होते, त्यांनी आता तरी हे करणं कंपल्सरी आहे. ज्यांनी ऑलरेडी टेस्ट सिरीज लावलेली आहे त्यांनी आता हे पुन्हा रिस्टार्ट करायचं आहे, कारण की जो टाइम आपल्याला एक्स्ट्रा मिळालेला आहे त्याला पूर्णपणे इम्प्लिमेंट आपल्याला करायचा आहे. एकूण एक गोष्ट छोटी छोटी मॅटर करते. जे टेस्टला घाबरतात त्यांनी लक्षात घ्या, तुम्ही एमपीएससीच्या कामाचे नाही आहे. टेस्टला घाबरणे म्हणजे एमपीएससीचा पेपरला अवॉइड करणे, कारण की जो पेपर इथं होणार आहे एक तासामध्ये तसाच पेपर तिथं होणार आहे, ज्याची आपल्याला तयारी पूर्वतयारी. आता कितीही पीवायक्यू तुम्ही सॉल्व्ह केले पण पेपर हा वेगळा असतो, पेपर सॉल्व्ह करणं हे वेगळं असते. एक तास त्याला घेणे, एक तासामध्ये तुमचे बरोबर ओएमआर बाजूला ठेवणे आणि प्रॉपर प्रॉपर ऑनेस्टीनं पेपर देणे हे आपलं काम आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारचं तुम्हाला हे सर्व सर्व करायचं आहे. आता तुमचे काही प्रश्न असेल तर मला विचारा. आणि हे जे दोन व्हिडिओ मी तुम्हाला सांगितले हे बिलकुल सर्वांनी कंपल्सरी बघून घ्यायचे, मी याच्यात ऍड करून दिलेले आहे हे व्हिडिओ बिलकुल, कारण की याच्यामुळे तुमचा शंभर टक्के स्कोर वाढणार आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये खाली ऑफ सांगायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऍपची लिंक दिलेली आहे, तिथून ऍप डाउनलोड करा. काही प्रश्न असेल तर मला विचारा, तेवढं होईल तेवढं मी तुम्हाला हेल्प करणार आहे, ठीक आहे. चालू घडामोडीसाठी अत्यल्प महा महा आपल्या महासंग्रामधून एट प्लस मार्क होईल का? शंभर टक्के. बघा, चालू घडामोडीसाठी तुम्ही एक गोष्ट नक्की करा, तुमच्याकडे आता पंचवीस दिवस आहे, पंचवीस दिवस आहे, एक बॅच आहे चालू घडामोडीची, तेवढी घेऊन घ्या. ते काही बॅच काही मोठी नाही आहे, पैसे काही एवढे मोठे नाही आहे. जेवढा रुपयाचा समोसा खातो ना आपण, समोसा कचोरी, तेवढ्या रुपयाची बॅच आहे फोर्टी एट रुपयाची. मी तुम्हाला दाखवून देतो फोर्टी एट रुपीजची बॅच. त्याच्यासाठी काय करायचं सांगतो. हे बघा, हे फोर्टी एट रुपीजची बॅच घ्यायची आहे चालू घडामोडीची आपली, ठीक आहे. समोसा खाल्ला असं समजून घ्या. कंटेंटमध्ये जायचं आहे आपल्याला, दीड वर्षाचं करंट करायचं. आपला पेपर ऑलरेडी सेट झालेला आहे, जून मध्ये पर्यंतचा आपला करंट अफेअर येणार आहे, कारण की आपला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पेपर सेट झाला होता. तर तीन महिने दीड वर्षाचा करंट अफेअर आहे. तर मी क्लासमध्ये सुद्धा सांगितलं होतं, हे बघा, ते इथे बघा, आता एक जानेवारी ते एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आणि एक एप्रिल ते एकतीस जून दोन हजार पंचवीस, म्हणजे हे सहा महिन्याचं आणि हे गेल्या वर्षीचं दोन हजार चोवीसचं. तर आता बघा, तुम्हाला पहिले हे करायचं आहे, ह्या तीन महिन्याचा करायचा आहे. हा तीन महिना म्हणजे कोणता? करंट एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. तर तुम्हाला काय करायचं बघा, पुन्हा एकदा रिपीट करतो, यामध्ये जायचं आहे आणि जेव्हा तुम्ही जेवण करता मॉर्निंगला, मॉर्निंगला जेवण करायला वीस मिनिटं लागतात तुम्हाला, पंधरा ते वीस मिनिटं जेवण करायला मॉर्निंगला वेळ लागते आणि इव्हिनिंगला वेळ लागते <clears throat> वीस ते पंचवीस मिनिटं. जेवण करताना हेडफोन कानात घालायचे आणि हा जो पहिला व्हिडिओ आहे क्लास नंबर वन हा बघायचा. क्लास वन, क्लास वन बघितला, रात्री क्लास टू. याच्यामध्ये स्पीडचं ऑप्शन असते, तुम्ही स्पीड पण वाढवू शकता. <clears throat> असं काही नाही जेवण करतानाच बघितला पाहिजे. जर तुम्ही पण वीस वीस मिनिटं देत असणार प्रॉपर तर वीस वीस मिनिटं लायब्ररीमध्ये देऊन द्या. तर असे हे किती व्हिडिओ बघा इथे, याच्यात किती क्लास आहे बघा, हे एकूण दहा क्लास आहे. म्हणजे पाच दिवसामध्ये तुमचं काय होऊन जाते, पाच दिवसामध्ये हे दहा क्लास तुम्ही पाहिले पाच दिवसामध्ये सकाळ संध्याकाळ, म्हणजे तुमचं काय झालं बघा, एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसचं करंट अफेअर कंप्लीट झालं. मग जायचं एप्रिल, एक एकतीस ते एप्रिल ते एकतीस जून, याच्यामध्ये किती व्हिडिओ आहे बघा, तर याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतात सतरा व्हिडिओ. तर हे सतरा व्हिडिओ तुम्ही केले की तुमचं इथलं पण करंट अफेअर प्रॉपर होऊन जाते. म्हणजे सतरा दिवस सतरा व्हिडिओचे अर्धे करा, कारण की एका दिवशी दोन बघून आलो तर आठ दिवसात हे तुमचे कंप्लीट होतात. आठ आणि पाच तेरा दिवस, आता तुमच्याकडे दहा दिवस राहिले, तर उरलेल्या दहा दिवसामध्ये हे जे एक वर्षाचं करंट अफेअर आहे हे करून घ्या. ओके, याच्यामध्ये किती व्हिडिओ आहे बघा, याच्यामध्ये हे मोठे आहे थोडे, हे चौदा व्हिडिओ आहे. तर चौदा दहा दिवसामध्ये तुमच्या आरामात होता, म्हणजे दीड वर्षाचं करंट. आणि याच्यामध्ये पण आपण काय केलेलं आहे, पूर्ण डाटा नाही घेतलेला आहे, जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे तेवढंच घेतलेलं आहे. जर तुम्ही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट तेवढं जरी केलं, ठीक आहे, आणि मी जे शेड्यूल सांगितलं याच्यानुसार, तर तुमचं करंट अफेअरचं पण दीड वर्षाचं कंप्लीट होते आणि त्याच्या बाहेर जाणार नाही. त्याच्यामध्ये आपण टेस्ट म्हणजे टेस्ट सिरीज पण टाकलाय, पंधरा पेपर टाकले टेस्टचे, ते पण करून घ्या. त्याच्या बाहेर तुम्हाला पंधरा पैकी आरामात तुम्हाला दहा मार्क मिळाला आरामात, जर तुम्ही वेळेवर करत असेल तसं बारा तेरा मिळालाच पाहिजे. ओके, तर हेच तुम्ही प्रॉपर असं करायचं आहे. आणि हे जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुमचं करंट पण होऊन जाईल आणि तुमचं एका साईडला आपल्याला टेस्ट सिरीज, मी तुम्हाला आता सांगितलं की टेस्ट सिरीज कशी द्यायची आहे, तर टेस्ट सिरीजचं ही तर बोललोय आपण, तर ह्या प्रकारे तुमचे टेस्ट सिरीजचे सुद्धा मार्क्स काय होऊन जाईल, इम्प्रूव्ह होऊन जाईल. म्हणजे दोघांनाही सोबत ठेवायचं आहे, <clears throat> करंटला आणि टेस्ट सिरीजला. आणि त्याच्यानंतर तुमचं जे मॅथ रिझनिंग आणि जीके आहे याची प्रॉपर रिव्हिजन करत राहायची, ते तुम्ही इथूनच करू शकता टेस्ट सिरीजवरून. एखादा टॉपिक तुमचा समजून घ्या वीक आहे तर काय करायचं आहे. आणि शेवटचे दहा दिवस जेव्हा राहील ना तेव्हा मी एकदा आणखी लाईव्ह येणार, त्यामध्ये मग शेवटच्या दहा दिवसाला वन डे प्लॅन कसा करायचा ते पण मी तुम्हाला सांगणार. वन डे प्लॅन हा लास्टला करावा लागतो, त्याचा फायदा सर्वात जास्त होतो. आता शेवटचे जे दहा दिवस राहतात ना तेव्हा आपण वन डे प्लॅन करू, म्हणजे एक आठवडा जाऊ देऊ, आणखी एक वीक जाऊ देऊ. आणि एका वीक नंतर मी तसं ऍक्च्युली आज वन डे प्लॅन सांगण्यासाठी देणार होतो, पण आपली जे डेट आहे ते एक्सटेंड झाल्यामुळे मी आता वन डे प्लॅन तुम्हाला सांगत नाहीये. मी तुम्हाला कोणता प्लॅन सांगत आहे, पुन्हा ट्वेंटी फाईव्ह डेजचा प्लॅन सांगत आहे. आणि त्यानंतर मग राहिलेले दहा दिवस जरी ते वन डे प्लॅनचे राहील. वन डे प्लॅन हा प्रत्येक क्लासमध्ये मी सर्वांना सांगणारच आहे, सोबत सोबत युट्यूबला पण सांगणार, तुम्ही तो इम्प्लिमेंट करायचा आहे. ओके, आणि मोठमोठे जे सेशन आपण बोललो होतो, इकॉनॉमिकचे झाले, हिस्ट्रीचे झाले, पॉलिटीचे, तर हे आपण थोडे एक वीकने एक्सटेंड केलेले आहे. ते एक वीक नंतर आपण मोठमोठे जे सेशन्स आहे ते सुद्धा आपण स्टार्ट करणार आहे. ओके, तर हे लक्षात आलं सर्वांना कसं कसं करायचं आहे. तर म्हणजे तुमचं करंटचं पण पार पडलं, तुमची टेस्ट सिरीज, तुमचा स्कोअर पण वाढत जाईल. आता तुमचा वीस जरी आला असेल टेस्ट सिरीजला पहिल्या, विथ निगेटिव्ह करायचं आहे बाबा, हम्म नाहीतर सर आम्ही टेस्टमध्ये मार्क घेतले चाळीस, हा आहे आम्हाला चाळीस, नाही निगेटिव्ह करून किती आले, तर निगेटिव्ह करून वीस आले असेल चालते, आताही वीस आले चालते, वीस वरून साठ करू शकतो आपण. पण तुम्ही ऑनेस्टीने खेळले, बरोबर एकाचा पेपर नाही दिला आणि काही पण तुमच्या टाइमनुसार वाटतो मी देतो वगैरे, तर नाही मग हे कंडिशन, ठीक आहे. कारण की खूप जण बसलेले आहे ज्यांना चाळीस हजार रुपये पन्नास हजार रुपये महिन्याचे छापायचे आहे, पगार चालू करायचा आहे त्यांचा. तर तुम्हाला चाळीस पन्नास हजार रुपये छापायचे असेल, पगार चालू करायचा असेल तर इथं तुम्हाला डेडिकेशन, ऑनेस्टी, रिअल तुम्हाला राहावं लागणार आहे, तुमचा स्कोर पाहावा लागणार आहे. काही मार्क्स कमीच येत असेल तर मी आहे, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे इथे खाली, मला कॉल करा, मी जेवढी होईल माझ्याकडून हेल्प करतो. कुठे चुकत आहे, कुठे इम्प्रुव्हमेंट करायची आपल्याला, मी पर्सनली कॉल रिसीव्ह करत आहे. इथे असिस्टंट लोक बसले असताना सुद्धा मी कॉल तुमचे रिसीव्ह करतो. तर काही अडचण आली तर मी आहे. स्वतःवर पूर्ण मेहनत घ्या. हे पंचवीस ते तीस दिवस जेवढं होईल तेवढे आणा आणि याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या पुढच्या पण combine ला होणार आहे. हॅलो, पुढच्या combine ला, पुढची combine मार्चमध्येच येणार आहे बाबा, ठीक आहे. डिसेंबरमध्ये आपली पुन्हा राज्यसेवा ऍड येणार आहे आणि जानेवारी मार्चमध्ये पुन्हा नेक्स्ट इयरची दोन हजार सव्वीस ची combine येणार आहे. तर थोडा विचार करा, अभ्यास करा, काही चुकत असेल तर कुठं चुकतो ते बघा, अनालिसिस करा आणि प्रॉपर प्लॅन तुम्हाला मी सांगितलं, याच्यापेक्षा काही नाही आहे. ओके, आणि टिप्स आणि ट्रिकचा पण एक आहे व्हिडिओ, तो मी याच्यात ऍक्च्युअली सांगितलेलाच आहे, तुम्हाला बोललो ना मी या याच्यामध्ये मी टिप्स आणि ट्रिपचा सुद्धा सांगितलेला आहे, जो तुम्हाला म्हटलं बघून घ्यायचा आहे तुम्हाला, ज्यामध्ये हे चालू घडामोडीचं फोर्टी एट रुपीजची बॅच आहे त्याबद्दल बोललो होतो मी तुम्हाला. आणि एक जी बॅच आहे आपली ती हे, तर याच्यामध्ये जे आहे ना त्या कंटेंटमध्ये तुम्हाला मी इथं सांगितलेलंच आहे की त्रेचाळीस वरून एकसष्ट प्लस स्कोर कसा करायचा. तर हा मस्त व्हिडिओ आहे, एकदम बढिया आहे. याच्यामुळे तुम्ही पेपर कसा सॉल्व्ह करायचा ते पण मी इथं सांगितलं आहे. पहिला हा व्हिडिओ बघून घ्या, त्यानंतर पेपर सॉल्व्ह करायला सुरुवात करून द्यायची आहे, ठीक आहे. तर आणखी काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगा मला, कारण की इतका प्रॉपर. आणि जर कोणी लेट जॉईन झालं असेल याला लास्ट आता, कारण की आपण एंडिंगला आलो, कारण की मला टाइम बिलकुल घ्यायचा नाहीये, तर पुन्हापासून एकदा व्हिडिओ बघून घ्या. एक मिनिट पण टाइमपास नाही केलेला आहे मी, मला पण आवडत नाही त्या गोष्टी. एकदा व्हिडिओ पुन्हा बघून घ्या, काही असेल तर मला आता प्रश्न विचारा कमेंट सेक्शनमध्ये. मी तुम्हाला प्रॉपर असा प्लॅन काढून दिलाय, खूप खतरनाक प्लॅन काढून दिलाय, याच्यापेक्षा काहीच करायचं नाही बाहेर. आणि हा, तुमचे twenty five days twenty five test जर झाल्या, तुम्हाला असं वाटतंय की नाही सर मला एक मॉर्निंगला पण टेस्ट द्यायची आहे, एक इव्हिनिंगला पण टेस्ट द्यायची आहे, मग अशा वेळेस काय तर फोर्टी डे फोर्टी टेस्ट पण याच्यामध्ये अवेलेबल आहे. याच्यात जा, याच्यामध्ये जे फोल्डर नंबर ए आहे ना, हे आपण तिथं घेतलेलं नाहीये, तर हे नंबरमध्ये ज्या टेस्ट आहेत त्या सॉल्व्ह करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला डबलचा चान्स आहे. जर तुमचा स्कोर आणखी तुम्हाला इम्प्रुव्हमेंट करायची आहे, तुम्हाला वाटत आहे की नाही सर आम्हाला आणखी जास्तीत जास्त टेस्ट ज्या आहेत त्या सॉल्व्ह करायच्या आहे, तर बिलकुल बिंदास करा. काही प्रॉब्लेम असेल तर मी आहे, फक्त लक्षात ठेवा ऑनेस्टी. एक तास पेपर द्यायचा आहे, पेपर झाल्यानंतर दोन ते तीन तास अनालिसिसला द्यायचे आहे. अनालिसिसमध्ये चुकीचा प्रश्न तर आपण अनालिसिस करतोच, परंतु बरोबर का मारला मी प्रश्न तो सुद्धा अनालिसिस करायचा आहे. म्हणजे एक प्रश्न आहे त्याचं उत्तर बरोबर आलं तर आपण काय करतो माहिती आहे का, बरोबर असताना आपण पाहत नाही, तर बरोबर असताना पाहत नाही म्हणून तुमचे मार्क्स कमी होतात. जर प्रश्न बरोबर जरी असला तरी पाहायचा, अच्छा मी हा मारला, का मारला, कारण की मला हे हे समजलं होतं म्हणून मारला, पण हा मी मारला नाही, हा माझा रॉंग झाला, तर का रॉंग झाला, कारण की मी हा विचार करायला पाहिजे होता, हा मी विचार तिथं केलेला नाहीये. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या असते. <clears throat> Paper analysis म्हणजे चुकीच्याच प्रश्नाला अनालिसिस करणे असं नव्हे, पेपर अनालिसिस म्हणजे योग्य प्रश्नाला सुद्धा तवज्जो, म्हणजे योग्य प्रश्नाला सुद्धा टाइम देणे हे आहे. तर बरेच मुलं योग्य प्रश्नाला टाइम देत नाही, त्यामुळे त्यांचा नेक्स्ट पेपरला स्कोर आणखी कमी होते किंवा तेवढाच राहतो. तर तुम्हाला योग्य प्रश्नाचा अनालिसिस करायचा आहे आणि अयोग्यचा तर करायचंच आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या टेस्ट सिरीज आणि हे जे शेड्यूल मी तुम्हाला दिलाय प्रॉपर हा फॉलो करायचा आहे.
आणि कुठलीही अडचण आली तर मला सांगायची आहे. आता काही प्रश्न असेल तुमची तर नक्की सांगा. फीस किती आहे? नव्याण्णव रुपये. फीस बद्दल एकदा पुन्हा सांगतो लास्टला. नव्याण्णव म्हणजे दोन ते तीन रुपयाला पेपर पडत आहे तुम्हाला हा, फक्त नव्याण्णव रुपयाला. एकूण याच्यात चाळीस पेपर आहे, तर किती रुपये पडते? दोन रुपये अडीच रुपये पडते, तर दोन रुपयाला पेपर पडतो तो. तर ते घेऊन घ्या, शेड्यूल बघा, त्याच्यामध्ये ते forty one plus sixty one plus कसा स्कोर करतात ते बघा. काही अडचण असलं तर मी आहे. हे पंचवीस दिवस गाजवायचे आहे, ह्या पंचवीस दिवसामध्ये जो मेहनत घेईल त्याची पोस्ट, नाही तर काही अर्थ नाही त्याच्यामध्ये. ओके, तर तुम्ही मॅथ रिझनिंगचे पीवायक्यू घेणार होते, त्याचं काय झालं? मॅथ रिझनिंगचे आपण पीवायक्यू घ्यायचं ठरवलं होतं, बट काही घेतले पण आपण, ठीक आहे, मला वाटतं एक काहीतरी दोन तीन सेशन घेतले होते. तर ट्राय करतो मी कंटिन्यू, कारण की खूप काही ऑलरेडी बर्डन आहे. ओके, कारण की जीएस आपलं एटी पर्सेंटला येते, twenty percent math math reasoning येते, तर जीएस कडे आपला जास्त थोडासा ट्रान्स ट्रान्स असतो. तर ट्राय करू आपण काही महत्वाचे सेक्शन जे आहे पीवायक्यूचे, जे पेपरला कंटिन्युअसली रिपीटमध्ये विचारतात, ते आपण मॅथ रिझनिंगचे येणारे हा सेशन जो घेता आपण लॉंग व्हिडिओची त्याच्यामध्ये कंटिन्यू करू. म्हणजे जे आपण लास्टला घेणार आहे ना मोठमोठे सेशन जे की बारा बारा तासाचे राहणार आपले, तर त्यामध्ये आपण एक टाकून देऊ, जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. ओके, बिलकुल बिलकुल काही प्रॉब्लेम नाही. आरटीओ amvi चे अपडेट, तर आरटीओ amvi बद्दल मी तुम्हाला बोललो होतो की इलेक्शन झाल्यानंतर जे आहे ते मी तुम्हाला प्रॉपर सांगणार. म्हणजे एकवीस तारखेचं जे वीस तारखेला इलेक्शन आहे तुम्हाला माहिती आहे, जिल्हा परिषद ग्रा म्हणजे नगर परिषदचे, आणि त्यानंतर कारण की आचारसंहिता पुन्हा लागणार आहे त्याच्यासाठी, आणि एकवीस तारखेला आपली मतमोजणी आहे. त्यानंतर थोडंसं एक आवाका कळेल आपल्याला. चान्सेस दोन हजार सव्वीस साठी आहे, पंचवीसचे चान्सेस आता धुळमीळ झालेले आहे. जो जी आर आला होता आपला दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा, तो जी आर कंटिन्यू आहे. माझ्या काही लोकांसोबत बोलणं झालेलं आहे. दोन हजार सव्वीसचेच चान्सेस खूप जास्त आहे, <laughs> कारण की आपण खूप प्रयत्न केले, मी सुद्धा प्रयत्न केले, सीएम साहेबांसोबत सोबत मी स्वतः भेटलो आहे, त्याच्यामुळे सगळं करून चुकलोय. त्यांचं सर्वांचं लक्ष इलेक्शनमध्ये आहे. तर तुम्ही दोन हजार सव्वीसचे जे मार्चमध्ये नोटिफिकेशन येते, कारण की त्याचा जी आर ऑलरेडी आलाय, चारशे साठ पदांसाठी ते जाहिरात येणार आहे amvi ची, तर त्यासाठी तुम्ही अभ्यासाला लागा. दोन हजार सव्वीसच आहे. आणि जे विद्यार्थी जास्त विचार करत आहे पंचवीस पंचवीस पंचवीस, त्यांनी पण अभ्यास सुरूच ठेवा, कारण की आपण असं प्रेडिक्ट नाही करू शकत सरकार काय करेल, तर त्यामुळे चान्सेस सव्वीस साठी आहे. टेस्ट सिरीज कुठे मिळणार? टेस्ट सिरीज आपली ऍपची लिंक आहे, MPSC Dhyas academy app आहे, लागेल तर मी लिहून देतो. प्ले स्टोअरला तुम्ही टाका MPSC Dhyas academy, तर आपला लोगो येणार, ठीक आहे. आणि आपल्या लोगोला एमपीएससीचा तुम्ही डाउनलोड करा, तिथून मिळा, किंवा या ऍपच्या खाली मोर मध्ये जा, तिथं डिस्क्रिप्शन मध्ये बघा तुम्हाला मोरच्या याच्यामध्ये ऍपची लिंक मिळेल, तिथून डायरेक्ट क्लिक केल्यानंतर तुम्ही प्ले स्टोअरला जाता, तिथून तुम्ही डाउनलोड करा, ठीक आहे. आणखी आणि जर तुमचा मोबाईल ऍपलचा असेल म्हणजे आयओएस असेल तर तुम्हाला एक ओ आर जी कोड टाका लागेल. तर ओ आर जी कोड जो आहे तो आहे F K M C Y, तर एफ के एम सी वाय हा ओ आर जी कोड टाका. त्यानंतर सुद्धा आपला ऍप जे ऍपलचे फोन आहे किंवा आयओएस मॉडेलवर चालतात त्यावर सुद्धा तुम्हाला ऍप मिळून जाईल. ओके.
एक्साईजच्या वॅकन्सी वाढणार आहे का? बघा अजूनपर्यंत काही प्रेडिक्शन आलेलं नाही आहे एक्साईजचं, पण चान्सेस आहे की वाढू शकतात. ओके, बऱ्याच काही जागा वाढणार आहे, एएसओच्या सुद्धा इन्क्रीज होण्याचे चान्सेस आहे. तर बघा मी तुम्हाला एक सांगतो, जागा एक असो की पन्नास असो की पाचशे असो, तुम्हाला सिक्स्टी फाईव्ह प्लस स्कोर करणं आहे असं माइंडसेट ठरवून घ्या. त्यासाठी तुम्हाला काय मेहनत घ्यायची हे ठरवा. मी तुम्हाला असं म्हणून देईन की नाही बाबा जागा वाढणार आहे तर कट ऑफ कमी येणार आहे असं होणार नाहीये. जागा जरी वाढल्या तरी एका जागेमध्ये हजार हजार दोन दोन हजार विद्यार्थी आहे, जास्त पण कमी नाही, तीन तीन पाच पाच हजार आहे, तर त्याचा एवढा फरक नाही पडणार आहे, समजत आहे का? हा, जागा दहा हजार झाल्या तर मग त्याचा फरक पडू शकतो. तर माइंडसेट जे आहे ना, नवीन विद्यार्थी येतात किंवा जागामुळे खूप काही फरक पडतो, आपण चान्सेस आहे. प्री झाल्यानंतर मेन्सची पण एक्झाम आहे बाबांनो, तर मेन्समध्ये तुम्हाला अभ्यास करणं आहेच, हे लक्षात ठेवा. तर इथे स्ट्रगल जो करेल त्याची लाईफ आहे. मी एकदा बोलत असतो क्लासमध्ये, बरेचदा मी युट्यूबला हे टाळतो बोलणं, की तुम्हाला असं वाटत असेल की बाबा अभ्यास नाही करायचा मग तो काहीतरी इकडं, तुम्ही जॉब करायला जा, जॉब करा, बिझनेस जॉबमध्ये गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती झटा लागते, रात्री म्हणजे मेहनत किती करायला लागते, आठ आठ दहा दहा तास अकरा अकरा तास मेहनत करायला लागते, तेव्हा पंधरा ते वीस हजार मिळतात. तुम्ही बिझनेस म्हणत असणार नाही मी बिझनेस टाकतो, टाकून बघा, तीन वर्ष बिझनेस चालत नाही म्हटलं भाई, तीन ते चार वर्ष बिझनेस सेटल व्हायलाच वेळ लागते, त्या त्या तोपर्यंत आपले लाखो रुपये गेलेले असतात. तर कोणत्याही याच्यामध्ये स्ट्रगल घ्यायला लागणार आहे, मेहनत घ्यावं लागणार आहे. बोलणं खूप सोपी आहे, कमेंट करणं खूप सोपी आहे, बोलणं खूप सोपी आहे, नाही तर मी यू करून टाकतोय तर नाही. तुम्हाला एमपीएससी वाटत आहे कठीण असेल तर दुसरं काहीतरी करा. मी कुठं म्हणतोय तुम्हाला की एमपीएससी करा बाबा, काहीतरी अदर ऑप्शन पण ओपन आहे. ज्यांचं वय वाढलेलं आहे त्यांनी अदर ऑप्शनकडे जाऊ शकता. तुम्हाला स्वतःला समजते की नाही आपल्या याच्यात होऊ शकते की नाही होऊ शकत. तर असं पण एक माइंडसेट तुम्ही तयार करायला सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून वेळ आल्यानंतर मग आपल्याला त्याचं म्हणजे वाईट नको वाटायला जास्त. तर हे पण एक लक्षात ठेवा, स्कोर तुम्हाला वाढवणं आहे, जागा तुम्हाला सांगतो जास्त वाढणार नाही आहे. किती वाढल्या तर हजार बाराशे जागा होईल आणि त्या मानानं कट ऑफ कमी लागणार नाही. तर दोन तीन मार्काचा कट ऑफ न एवढा काही फरक पडत पण नाही. तर दोन तीन मार्क तर आपले एक्स्ट्रा असले पाहिजे. जर कट ऑफ जर साठ लागत असेल तर तुम्ही बासष्ट त्रेसष्ट वर असले पाहिजे, तेव्हा कुठं मेन्ससाठी तुम्ही तयार आहे, याचा अर्थ असा होतो. तर हे पण माइंडसेट तुम्ही करायचं आहे. amvi मी सांग सांगितलं थोड्या वेळ आधी, amvi ची ऍड ट्वेंटी ट्वेंटी सिक्सलाच येण्याचे चान्सेस जवळपास आता एटी ते नाईन्टी पर्सेंट झालेले आहे. ओके, त्याच्याबद्दल मी क्लिअर बोललो. तरी पण एकवीस तारखेनंतर जेव्हा आपलं वोटिंग होऊन जाईल इलेक्शन झाल्यानंतर, त्यानंतर मी एक दिवस स्पेशल लाईव्ह येणार amvi साठी, कारण की मला पण एक अपडेट घ्यायची आहे, कारण की बाकीच्यांनी पण मला समोरच्यांनी एक शब्द दिलाय की तुम्ही सर वेट करा थोडे दिवस इलेक्शन पर्यंत, त्यानंतर मग आम्ही तुम्हाला एक्झॅक्ट फायनल सांगून देऊ. तर तोपर्यंत आपण वेट करू. तसं पण मी तुम्हाला सांगत आहे एटी पर्सेंट दोन हजार सव्वीसची जी ऍड आहे, जी आर आलेला आहे, त्यामध्येच ते ऍड येणार आहे. व्हेरी गुड, चालेल चालेल, तुम्ही स्टार्ट करा अभ्यास. चला काही असेल तर मी तुम्हाला सांगतो कसा अभ्यासाची स्ट्रॅटेजी प्लॅनिंग आहे, दोन हजार सव्वीस साठी काय करायचं आहे त्याचं सुद्धा मी इथं टाकतो प्रॉपर, कसे कसे तुम्हाला नोटबुक कोणते कोणते वाचायचे आहे, स्टेट बोर्ड कोणतं वाचायचं आहे, स्टेट बोर्ड मधला कोणते कोणते पॉईंट वाचायचे आहे, जे राज्यसेवा करत आहे त्यांनी कशा प्रकारे स्ट्रॅटेजी आखायची आहे, ते प्रॉपर आपण घेऊन येऊ, एका शांततेत घेऊन येऊ. कारण की मला पण खूप काही गोष्टी सांगायच्या आहे, पण हे जे एक्झाम पोस्टपोन होत आहे ना त्याच्यामुळे सर्व प्लॅन जे आहे ना ते बिघडून चालले. तर लवकरात लवकर आपण ते सर्व घेऊन येऊ, मोठमोठे सेशन सुद्धा घेऊन येऊ. आणखी काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ ज्यांनी लेट बघितलाय त्यांनी स्टार्टिंग पासून एकदा पुन्हा बघा. हा टाइमपासचा पार्ट होता शेवटचा, पाच दहा मिनिटं मी तुमचे घेतले, त्यासाठी सॉरी, माफ करा मला, कारण की मला बिलकुल टाइम घ्यायचा नव्हता तुमचा.
आणि हा व्हिडिओ स्टार्टिंग पासून बघा, तुमच्या पूर्ण प्रॉपर लक्षात येऊन जाईल. टेस्ट सिरीज जॉईन करा. ज्यांनी ऑलरेडी टेस्ट घेतली आहे त्यांना पुन्हा टेस्ट जॉईन करायची गरज नाहीये, त्यामुळेच आपण हे इनबिल्ड केलेलं आहे. आणि पुढे येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. सिक्स्टी फाईव्ह प्लस स्कोर करायचा आहे. सर्वजण मला मेन्सला पाहिजे, मेन्सला ताकद लावू, पूर्ण जोश लावू. पहिले आता पंचवीस दिवस गाजवायचे आपल्याला. हा अंतिम शेवटचा वार आहे, करा किंवा मराची परिस्थिती आपल्या समोर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.